मित्रांनो, आता वेताळ टेकडी फिरून झाल्यानंतर, आता येराई टेकडी फिरून झाल्यानंतर आता नाश्ता करायचा आहे. तर कुठे आहे आपण आता? तर कर्वे रोड डेक्कन जिमखाना या ठिकाणी मी आत्ता आहे. या ठिकाणी बिपिन स्नॅक्स हा खूप छोटंसं एक स्नॅक्स सेंटर आहे, खूप फेमस आहे मित्रो. नाश्त्यासाठी गर्दी आहे. पुणे बघताय, पुणे चालू झालं. अशा पद्धतीनं हे मेट्रो लाईन आहे आणि खूप छानशी अशी गर्दी या ठिकाणी आपण बघतोय. आणि या ठिकाणी आहे बिपिन स्नॅक्स सेंटर. तर आमचा भाचा म्हटलं खूप छान नाश्ता या ठिकाणी मिळतो, तर नाश्ता करूया. तुम्ही पण एकदा नक्की आपण बघूया कसा आहे यातला नाश्ता. तर इथे बिपिन स्नॅक्सला चहा, वडापाव, पॅटीस, पोहे, शिरा, उपमा असं सगळं आहे. मित्रांनो, छोटंसं आहे स्नॅक्स सेंटर, पण तुम्ही बघू शकताय किती गर्दी आहे या ठिकाणी. अशा पद्धतीनं हे पोहे आम्ही मिळालेले आहेत. 25 रुपयाला एक प्लेट ही पोह्यांची आहे. तर आता छानपैकी असे आम्ही आता पोहे खायचं आहेत. येस. तर मित्रांनो, छानसं असे पोहे खाल्ल्यानंतर, खूप छान पोहे आहेत इथले, खूप सुंदर आहेत. क्वांटिटी कमी आहे, पोहे छान आहेत पण क्वांटिटी कमी आहे. आता नंतर ते चहा घेतला पाहिजे. हा, तर चहा पण यानंतर खूप सुंदर आहे. तर खूप छान आहे इथला नाश्ता. तर एकदा नक्की बिपिन स्नॅक्स सेंटर या ठिकाणी नक्की व्हिजिट द्या. धन्यवाद. तर आपण आता लगेच नाश्ता करणार आहोत बिपिन स्नॅक्स सेंटर या ठिकाणी. तर मित्र हो, या साईडला आहे SNDT college Karve road आणि इकडे आहे आपला डेक्कन जिमखाना आणि या इथे आहे बिपिन स्नॅक्स सेंटर. तर मित्रांनो, खूप छान नाश्ता आहे, एकदा नक्की व्हिजिट द्या. कधी या एरियात आला तर खूप छान नाश्ता, फक्त मी म्हटलं क्वांटिटी कमी आहे. तर ठीक आहे, चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांनो शेअर करा. धन्यवाद.